अरे झाबरू, तू अचानक? काही फोन नाही, तार नाही, काही नाही. कसं काय आला रे झाबरू? बाकीच्याची तब्येत गिब्येत चांगली आहे ना? त्या पोरीची, बायकोची?
शांताबाई, त्या आशीर्वादानं सगळंच बरोबर आहे. शांताबाई, तू पटकन तयारी कर, तुला घ्यायला आलो मी. किती दिवसापासून तू चकूनच राहिली. आज येतो उद्या येतो, आज येतो उद्या येतो. माधुरी मला रोज म्हणते, शांताताई कधी येतात, शांताताई कधी येतात, आपण साडी घेऊ, पाहुणचार करू.
झाबरू, आता तुला ओवाळलं ना? आता मला जेवण खाऊन करायचं काही एवढं हे नाही आहे. भाजीपोळी सारखं जेवण असलं बस झालं. मला काही पाहुणचाराची आशा नाही आहे झाबरू. मी तर त्या घरी कधी बी येतो आणि कधी बी चटणी भाकर जेवतो. मायबापाच्या घरची चटणी भाकर गोड असते झाबरू. तुला भाऊबीज केली ना मी, ओवाळलं ना, बस झालं. काय लिहा लागते एवढं? आणि काही खर्च नको करू. साडी घेऊ दे आणि कपडे घेऊ दे, राहू दे.
थांब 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 झाबरू. अरे जवळ बा, काय झालं? शांते, मोठी छत्री असो तू. भावाच्या घरचं तुला काहीच नाही पाहिजे. नाही पाहुणचार पाहिजे ना तुला साडी पाहिजे ना कपडे पाहिजे, आणि नवऱ्याच्या घरचं तुला सगळंच पाहिजे. लय छत्री असो शांती तू. झाबरू, चल मी त्या घरी दिवाळी येतो 8 दिवस, आणि कपडे कर मला तू. असं समजते आपण शांतीलाच घेऊन राहिलो. धोतर, शर्ट, टोपी आणि चांगले 2-3 पाहुणचार कर, गुलाबजामुनचे, श्रीखंडाचे, पुरीचे. चल मी येतो शांतीच्या बदल्यात. अरे जवळ बुवा, कपड्याची काय गोष्ट आहे हो. 8 दिवस 15 दिवस राहतो मी माझ्या घरी. चला.
चिंताजी बाबा, कोण तुमच्या बहीण शकुना बहीण तुम्हाला कपडे पाहुणचार काहीच केलं नाही का? 4-5 दिवसांनी चटणी भाकरच खाऊ घातली काय?
शांताबाई दिवाळीला गेलते का बहीणच्या घरी? वा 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 वा. भाऊ बहिणीले आणते, भाऊ गेला बहिणीच्या घरी. जमलं मग जवळ बुवा. आता काही मी 8 दिवस घरी जात नाही बा. आता 8 दिवस मी तुमच्याच घरी दिवाळी करतो. गोड धोड खाऊ घाला मला नवीन. हा ना, ती बहीण बी मा उरार खाते आणि तू बी मा उरार खाणं. मै इस्टेट सगळी तुम्ही लुटून घेऊन राहिले.
पाहिलं झाबरू, कशी बुद्धी झाली माहित पडलं तुला आता? साथी बुद्धी नाती म्हणतात. पाय कोणत्या गोष्टीचा सवाद आहे काय तर. तू म्हणतो शांताबाई तू येत नाही येत नाही, असं मला सगळं आवड लागते घरातलं. कोणी आला गेलं तर मलाच पुढे व्हावं लागते. शरम थांडा जीव होते सगळा.
शांताबाई, मग तू सगळं जीवन या लोकांसाठीच जगशील काय? स्वतःसाठी कधी जगशील? मला सांगू नको तू, काही असू दे ते.
ते अशी डोक्यावर बसतात शांताबाई, तुझ्या जीव घेत राहतात. चल माझ्या घरी तू 8 दिवस, तू सून आहे घरी, चल बरं तू. आपस पायात बसतात ते काय आहे तर.
हे काय कोणतं झाबरू तसंच वाटते माझ्या जीवाले. थांब. सविता कुठे गेली सविता?
बापा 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 बापा, जवायला तर लयच मस्ती आली, फन फन करते. बोल बोल मनीषा.
सविता ताई माहित आहे पप्पू पाणीपुरीची गाडी टाकून राहिले, मला 1 रुपया नाही मागितला, स्वतःच्याच पैसे ना. सविता ताई मला विचारत सांग कोणता धंदा टाकू, तू म्हणशील तो टाकतो मी. किराणा दुकान टाकू की कपड्याचं टाकू की पाणीपुरी टाकू? मी सांगितलं मग पाणीपुरी टाका म्हणून.
चांगलं केलं मनीषा, पाणीपुरीचा धंदा काही सोपी नाही आहे. आणि तूही मनीषा हातभार लावू लागत जाय, बाई काही कामं केल्याने मरत नसते काही.
हा सविता ताई करतो ना मी, माझ्याच्यानं जेवढं होईल तेवढं करतो मी. अरे अरे फोन चालू आहे का? बोल बोल.
ठीक आहे मनीषा, ठेव मग, संध्याकाळी राहीन तुला आरामात.
ठीक आहे सविता ताई. सविता कोणाचा फोन होता?
आई मनीषाने केला होता ना, माहित आहे गुड न्यूज आहे एक.
अरे देवा, आता कोणती दिवस दिवस गेले की काय मनीषाले? कोणती गुड न्यूज सांग लवकर.
नाही ना आई, तसा नाही ना, पप्पू ना पाणीपुरीचा धंदा लावतो म्हणते उद्या परवापासून. मनीषाला पैशाचं म्हटलं नाही म्हणे, काहीच नाही म्हटलं, स्वतःच्या पैशानंच लावतो म्हणे. पाहून घ्या आई, त्याच्यापाशी पैसा आहे की नाही, नाटकच करत मनीषाले सोनं घेतलं, पैसे घेतले, पा सगळी चालबाज त्याच्या जेठानी आहे आई.
जाऊ दे ना सविता, त्याच्या घरचं त्याच्याच हात, आपल्या घरचं आपण पा. झाबरू आला मला नाही आले, चल म्हणते माझ्या घरी 8 दिवस. हा सविता जाऊ काय? पाय बाई तू म्हणशील तर जातो मी. तो म्हणते त्या मागं कटकट म्हणते नेहमीचीच आहे, चल म्हणते माझ्या घरी 8 दिवस.
आई जा ना मग, खरंच जा तुम्ही, कुठे गेल्याशिवाय जीवाला आराम नाही पडत आई. मी आता आईच्या घरी गेलती तर लय रिलॅक्स वाटलं आई मला.
घे मग पाहिजो राजा गिजा काही भांडणं गिंडणं करू नका, नाही तर मी राहीन तिकडे आणि तुम्ही कसा धिंगाणा इकडे, मग मन लागणार नाही सविता.
नाही आई, काही काळजी नका करू तुम्ही, मी फोन करतो ना तुम्हाला काही असलं की. जा तुम्ही आई जा. थांबा मी झाबर मामाला चहा पाणी देतो, फराळाचं देतो दिवाळीचं.
नाही बाई तशी मैसून लय चांगली आहे. चल माझ्या जीवनीत आपल्या नवऱ्याच्या कटकटीनं 4-5 दिवस नाही 8 दिवस तर 4-5 दिवसच राहतो झाबरूच्या घरी. चल जातोच मी.
झाबर मामा बसा ना, पाणी आणतो मी, चहा आणतो, नाश्ता आणतो. झाबरू चल येतो मी, आता कपडे सगळं घेत नाही मी, तूच मला ड्रेस घेऊन देतो आता. बाबा तुम्ही कुठे चालले? मी चाललो झाबरूच्या घरी दिवाळीले. नाही शांती जात, मी जातो शांतीच्या वरचा. यावर्षी काही कपडे डुबू देऊ काय, पाहुणचार डुबू देऊ काय? तरी झाबरू.
चल रे झापरू. चिंताजी बाबा, तुम्ही कुठे निघाले?
शांताबाई, येऊ दे ना, दोघं जण राहा माझ्या घरी 8 दिवस.
ओ नाही रे भाऊ, हा माणूस तर मला कधी बी पागल करून सोडीन. घरीच काय कमी पागल करते काय?
शांते, तुले मला उद्याचं नसते ना असं सांग ना तू. मी पाहतो कुठे जायचं आहे तर. तू चालली तर मी काय घरी राहू काय? आई जा तुम्ही, बाबाचे नाटकात सगळे, तुम्ही टेन्शन नका घेऊ, जा तुम्ही. झापरे मामा, आईले मस्त आराम करते तुमच्या घरी. लय थकले आई कामं करू करू, दगदग जीवाले सगळी. हा सोनबाई, चल शांताबाई, आण दे बॅग दे.
चल सविता, येतो मी. पाहते तुम्ही 2-4 दिवसात. हा, 2-3 दिवसातच.
जा आई, काही काळजी नका करू घरची, मी यावं सांभाळायला सगळं. बरं बापा, आईचं डोकं चांगलं होऊन जाईन जरा. चल, लेकरं झोपेल्यात, पटपट कामं करून घेतो. राजाजी येतील, ताट वाळून देतो मग पटकनी. रिंकू कुठे गेली रिंकू?
मनीष, काय झालं बेटा?
आई, राजा दादा सविता वहिनी येऊन राहिली आज भाऊबीज करायसाठी.
जमलं, रिंकू तरी खुश होऊन जाईल. रिंकू बेटा.
आई, काय झालं?
रिंकू, तुला म्हटलं ना असे कपडे घालू नको म्हणून, बाळाला त्रास होते. मनीष, तू आणले नाहीत का कपडे? तू सांगितलं ना गाऊन आण म्हणून रिंकूसाठी, पोट मोकळं राहते ना, आपलं बाळही चांगलं राहते.
आई विचार रिंकूले, आणले नाहीत का मी कपडे? नाही आणले असेल तर मी गुन्हेगार आहे आई, पण मी आणूनही रिंकू घालत नाही, त्याला मी काय करू शकतो?
रिंकू बेटा, तुला वाटते काय बाळाला काही ना काही खोट राहिली पाहिजे म्हणून? हे असे फिट फिट कपडे घातले ना बाळाच्या डोक्याला कापा पडते, अजून कुठे कुठे कापा पडते. जाय कपडे बदलून ये रिंकू. पाय मनीष, असं समजून सांगा लागते प्रेमानं.
आई, मनीष, कशी दिसून राहिली मी?
सुंदर दिसून राहिली रिंकू तू. जे पोरगी सुंदर असते ती सुंदरच दिसणार आहे. असं घालत जाय आता. आता जास्त फिटफिट कपडे घालू नको रिंकू.
नाही आई. काय झालं? दादा येऊन राहिले काय? वहिनी येऊन राहिले काय?
हा रिंकू, तुझा फोन लागला नाही म्हणे, व्यस्त होता. माझ्या याच्यावर फोन आला होता दादाचा, आम्ही दोघं जण येऊन राहिलो म्हणून.
ठीक आहे मग, ओवाळणीचं सामान आणून दे ना आई.
रिंकू, तू फक्त आरती काढ, मी तुला सगळं आणून देतो. मनीष, चल माझ्यासोबत, मला गाडीवर घेऊन चल. मी सवितासाठी साडी आणतो, राजासाठी ड्रेस आणतो, नारळ, टावेल, टोपी, चल सगळं आणून देतो मी रिंकूले भाऊबीज करायसाठी. चल ये लवकर बाहेर.
आई त्या बा लयच खुश आहे रिंकू. चल येतो मी.
जाऊ दे आई, आता आजी होऊन राहिल्या ना, खूपच खुशी. आईपेक्षा आजीला खुशी होऊन राहिली. आईचा एखादा फोन नाही आला, मीच आईला फोन करून पाहतो दुपारी.
शांताबाई, शांताराम बुवा तर तुले लयच परेशान करतात हो शांताबाई.
काय करू बापा आता, सगळ्या नशिबाच्या गोष्टी आहेत झाबरू. का रे झाबरू, चांगली आहे रे आईची बाबाची तब्येत?
हा शांताबाई, सगळं चांगलं आहे, तू फक्त त्या घरचीच काळजी कर. माय माय शांताबाई, कुठे चालली तू बॅग घेत भरून? मी तर त्या घरी येऊन राहिली तुले बोलव्यासाठी. राणीला पाहुणे येऊन राहिले पाहायला तर. सविताबाई, आता पाहुणे पाहिले तुम्हीच घेऊन जा सगळेजण, वाटल्या जवळ बुवाले घेऊन जा. आता शांताबाई माझ्या घरी राहते 8 दिवस, आता शांताबाईने सुट्टी नाही माझ्या घरून. बापा झाबरू, भाऊ त्यासारखा पाहिजे बापा. खरंच बायको किती काही विरोध करे पण भाऊ बहीणची साथ नाही सोडत. तुला सांगतो झाबरू, माझ्या भाऊ तर मला नियाले बी नाही आला. त्याने म्हटलं ओवाळायला ये, येतो येतो करून राहिला, अजून याचा पत्ता नाही. का रे झाबरू, आम्हाला नाही नियाले येत कोणी, फराळायला तर म्हण रे आम्हाला, फराळाचं करायला चल सविताबाई म्हणून. नाही जेवण तर फराळाचं करायलाच येईन मी त्या घरी शांताबाई सोबत. सविताबाई, तू तर म्हणतो की नाश्ताच म्हणतो, मी तर म्हणतो तुला जेवण करायला ये माझ्या घरी. पाहून घे माझ्या घरदार कसं बांधलं बाई आता. लोक म्हणतात पोरगी पोरगी, मले पहिली पोरगी झाली, माझ्या घरात लक्ष्मी आली, म्हणून माझ्या पोरीचं नाव लक्ष्मी ठेवलं सविताबाई. पाहून घे, भाग्य आला आम्ही, मला पोरगी झाली. हा बापा झाबरू, खरंच बरोबर आहे ते. चल मला पाहुणे पाहायला न्या लागतात राणीच्या घरी शांताबाई, चल येतो मी. शांताबाई, आता माधुरीचा स्वभावही बदलला पहिल्यापेक्षा. तू खूप नाव काढते माधुरी, आपल्या घरी शांतताईले आणा, शांतताईले आणा.
कायचे कायचे पण थांब थांब. सोने, तू गेलास नाही का अजून? मी म्हटलं तू आता येऊन राहिला असेल सामान सामान घेऊन.
रोशनीताई, एकदा सांग कोणते पानं? अरे धामल्या, विड्याचे पानं, जे आपले आई बाबा पानं खातात ते पानं, विड्याचे पानं म्हणजे. आणि लवकर 20 रुपयाचे. ठीक आहे, आता घेऊन येतो. रोशनी, राणीताई, अजून आणणार ते काय काही सांगून दे, डबल डबल जाणार नाही मग मी. जाय, आता काही नाही आहे. रोशनीताई चल ना, तू तयारी कर ना, पाहुण्याचा टाइम झाला ना. राणीताई तू नाराज नको करू बा, नाराज राहिली की मग आमचं मन नाही लागत कामांदी. राहू दे मग, तू नाराज राहशील, मी चालली घरी. नाही नाही रोशनी, मी खुश आहे, खुश आहे मी. मी लग्न करून राहिली, नोकरीला पोरगा आहे, अजून काय पाहिजे मला? नाही नाही, खुश आहे मी. तू पोहे गी बनवतो काय? मी तयारी करून बसू काय? हा राणीताई, तू तयारी करून घे. पाहुणेचा फोन आला होता, सविता काकूचा आता येतो मी अर्ध्या घंट्यांनी. ठीक आहे, मी तयारी करतो. राजाच्या बच्चा, त्या भरोशावर मी आयुष्य खराब केलं सगळं. तू दोन लेकराचा बाप होऊन बसला आणि मी फटकून राहिली इकडे तिकडे. राणीताई, मला पण खराब वाटते तुझे पाहून, पण आता इलाज नाही ना. आता जी हकीकत आहे ते आपल्याला स्वीकारावंच लागेल.
बापरे रोशनी.
काकू तुम्ही कुठे गेले होते? द्या ना मला पोहे, बाकीचं अजून कुठं कुठं सांबार, कांदे. मी पोहे बनवण्याचं साहित्य बनवून ठेवतो ना.
रोशनी बरं झालं तू आली, नाही तर सांग कोण केलं असतं हे. राणी राणी सांगितलं का तयारी करायला?
हा, राणी ताई बी गेली तयारी करायसाठी. तुम्ही मला पोहे सामान द्या काढून, आणा पोहे निवडतो मी. मीना चल ना तयारी करणं लवकर, उशीर होते ना, वाट पाहून आली असतील ते. आली आली.
सविता हो गया ना, सब हो गया मेरा.
त्या पोराला बोलावणं माय बाई व.
राकेश, ए राकेश, हो गया क्या तेरा?
पाय ना, हे हिंदी बोलतात ते मराठी बोलतात. मोठेपणा लय गेली मी. चांगला आहे चांगला आहे, पण आता पोरगापासून आला पाहिजे.
मम्मी हो गया ना मेरा? चल सविता, राकेश ही तैयार है.
मीनाताई, राखेचे बाबा नाही आले काय?
अभी से बुला लेंगी क्या, बाद में आएंगे ना वो. मेरा लड़का मैं देख लेती पहले, बाद में इसके पापा को लाती.
ठीक आहे चला.
चल मम्मी मैं गाड़ी निकालता. ठीक है. सविता तेरे को क्या हो गया, तू ऐसी क्यों देख रही?
मीनाताई मी काही नव्हती म्हणत, तू हे कपडे नाही बदलती काय?
नहीं नहीं, मैं कपड़े नहीं बदलती. अरे ये तो फैशन है, चल तू मेरे साथ.
चल बापा.
सविताबाईंनी सांगितलं अर्ध्या घंट्याने येतो, येऊनच राहिली असते मला अंदाज आहे. रोशनी झाले काय पोहे बनवून?
हो ना काकू, बनवले ना. राणी ताईने सांगतो तयारी कर म्हणून, थांब.
तिला सांगितलं मी, तयारी करून बसेल आहे ते.
कौशल्याबाई आहे काय घरी?
आले आले वाटते. रोशनी तू एक काम कर, तू किचनमध्ये चालली जाय, नाही तर पाहुणे काय करतील, रोशनीच म्हणतील, राणीला सोडून देतील. जाय तू किचनमध्ये थांब, नाही तर राणीला तयार करून तिला घेऊन येजो. नाही नाही तू नको येऊ, फक्त राणीला पाठवून देजो.
ठीक आहे काकू.
या सविताबाई. नमस्कार ताई. नमस्कार नमस्कार, बसा बसा ताई.
कौशल्याबाई, एखाद्या माणसानं नव्हतं बोलायला लागत काय? शांताराम भाऊ नाही तर माझ्या घरचे बोलायला लागत होतो, एकही माणूस नाही. बसा मीनाताई. राकेश बसतोय. हा पाय, सपा सपा सांगतो मी, या घरांनी काही माणसं नाहीत, दोघीच मायलेकी राहतात.
ठीक आहे ठीक आहे.
काकू अजून काही आणा लागते काय?
सोने एक काम करतो, ते पाहुणेजवळ बसून राह.
ठीक आहे काकू.
राणीताई, झाली का तुझी तयारी? तू अशी नाराज राहतं काय? तू किती वेळा म्हणू मी हास म्हणून? राणीताई, स्वतःचा विचार करा ते आपल्याला. त्या राजाने विचार केला काय? दोन लेकराचा बाप झाला, लग्न झालं, चांगली जिंदगी जगून राहिला आणि तू बसली त्याच्या मागं घुमत भोवऱ्यासारखी. हट, असा विचार करू नये. तू मस्त खुशीत राह, लग्न कर, मस्त फिरायला जा. हा रोशनी, बरोबर आहे ते. हा रोशनी हा रोशनी करत आणि जे आहे ते आहे शेवटी. अजिबात काढून टाक मनातलं. रोशनी, हा पोरगा कसा आहे? मला वाटते पोरगा नाही आला, पोराचे आई बाबा आले. लय ठिकाणी असते राणीताई, पहिले आई वडील येतात, ते पाहतात, नंतर मुलाले आणतात. ठीक आहे मग आण, घेऊन जाऊ का मी काही? नाही, मी नेतो, मग तुला आवाज देतो मी. तिला नाश्ता पोहे सगळं देऊन देतो मी पहिले. बरं झालं रोशनी आली, नाही तर काय केलं असतं मी, फजितीच फजिती.
शांतताई, बसा ना तुम्ही. कोण उभे राहिल्या? बॅग ठेवली मी बेडरूममध्ये.
हा माधुरी, आज मला खूप चांगलं वाटून राहिलं तुझ्या घरी आली मी तर. राहतोच ना मी आता 8 दिवस राहतो चांगली.
राहा शांताताई, मी तर म्हणतो 8 दिवस होऊन 15 दिवस राहा, स्वागतच आहे तुमचं.
माधुरी, आपली लक्ष्मी.
झाबरूजी, मी लक्ष्मीला झोपून दिलं. मी शांताताई येतील मग मस्त खेळते म्हटलं शांताताईसोबत. मी स्वयंपाक पण बनवून ठेवला. चला बसा, ताटं वाढतो मी.
ठीक आहे माधुरी. झाबरू, ते बायको तर लय बदलली रे.
हा शांताबाई, लय बदलली. तुला मी रस्त्यातच सांगितलं माधुरी लय फरक पडला म्हणून.
चांगला आहे, कोणाचंही चांगलं हो. अरे सविता सांगे राणीला पाहुणे पाहिले येतात, लावून तो काय फोन सविताले.
शांताबाई चल आता जेवण कर, चल पहिले.
चल झाबरू, जेवण करतो आणि मग फोन करतो.
राधीताई चला आता, पोहे नेले, चहा नेला, सगळंच नेलं. आता पोराची आई म्हणते पोरीला आणा म्हणते. ठीक आहे रोशनी, तू नको येऊ, आई कल्ला करून अजून, मी जातो. कसा धोका दिला राजानं. हे बसली त्याच्या मांग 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 फिरत.
बाप रे सविता, लड़की तो बहुत अच्छी है.
अरे बापरे, हिंदी बोलतात ते. बाप तर लय कमी वयाचा आहे, पहिलाच पोरगा असेल.
राकेश, देख ले लड़की.
जाऊ दे, आजकाल नवरा बायकोचे नावच घेतात.
मम्मी, पसंद है मेरे को लड़की, बहुत अच्छी है.
अरे बापा रे, पोरगा होईचा अर्ध्या वयसात दिसते हा. मीनाताई, काही विचारायचं असेल तर विचारू शकतो तू बिनधास्त.
लड़की, क्या नाम है तेरा?
राणी. पाय कोणाचा फोन होतो वक्तंदी.
हॅलो, कोण? मी शांती बोलून राहिली ना, सविता. का हो, आले काय पाहुणे? शांताबाई, मी पाहुणेतच बसेला. पोरगी पोराची पसंती चालू आहे. ठीक आहे सविता, मग नंतर करतो. ठीक आहे, ठीक आहे.
जमलं बाई, आले म्हणते पाहुणे. सविता भली मागा लागली. काय सविताला पैसे कबूल केले की काय केले, पण नाही, एका दृष्टीने तर लय चांगलं झालं बाबा. पण घ्या मंडळी, आता राणीचं बी लग्न होते बरं. आता काय होते काय नाही दाखवतोच तुम्हाला. पण घे, चिंट्याच्या बाबाची बी मस्ती मोडली की नाही. पप्पू पाणीपुरी लावते, मनीषाचं लग्न, मजाच मजा सगळी. तरी तुम्ही शांताबाईला साथ द्या, व्हिडिओ पूर्ण पहा. नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा प्लीज, सोडून देऊ नका. शांताबाई तुमच्यासाठी नवीन नवीन व्हिडिओ आणते. खूप जणांच्या कमेंट आलेल्या आहेत. चला आपण काही जणांचे नावं घेऊ. विवेक पवार, राहणार बोर्डी अचलपूर. पुष्पा पांडे, साईनगर अमरावती. राधा अंकुश सिरसाट. तृप्ती, तुम्हाला लग्नाच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा शांताबाईच्या परिवाराकडून. तुमच्या जीवनात सुख शांती समाधान लागू दे अशी शांताबाई ईश्वरचरणी प्रार्थना करते. वैशालीताई बोंगीरवार, राहणार गुरुदेवनगर मोजरी. तुम्हाला पण वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा शांताबाईच्या परिवाराकडून. नम्रता शिंदे फ्रॉम औरंगाबाद. आयशा खान नगर. अरुण चोपकार पांढरी. चला मग व्हिडिओ पूर्ण पहा. नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. भेटू आपण नवीन विषयासोबत नवीन भागात. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, तब्येतीची काळजी घ्या.